नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या दुपारी 1च्या बातमीपत्रात मी निकिता जोशी आपलं स्वागत करते. देशात कोरोना विषाणू संसर्गाचे 63,509 नवे रुग्ण आढळले आहेत. यामुळे एकूण रुग्णसंख्या 72,39,389 झाली असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. या संसर्गाचे 63,01,927 रुग्ण उपचार घेऊन बरे झाले असून रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 87.05% झालं आहे. आज सकाळी 8 वाजता संपलेल्या 24 तासांमध्ये कोरोना विषाणू संसर्गामुळे 730 रुग्ण मृत्युमुखी पडले आहेत. मृत्युमुखी पडलेल्या एकूण रुग्णांची संख्या 1,10,586 झाली आहे. मृत्यूंचं प्रमाण 1.53 टक्क्यांपर्यंत कमी झालं आहे. सलग 6 दिवस या संसर्गावर उपचार घेत असलेल्या रुग्णांची संख्या 9 लाखांपेक्षा कमी आहे. सध्या 8,26,876 रुग्ण यावर उपचार घेत आहेत. आतापर्यंतच्या एकूण रुग्णांच्या तुलनेत हे प्रमाण 11.42% आहे. देशात कोरोना विषाणू संसर्गासाठी कालपर्यंत 9,90,122 नमुन्यांच्या तपासण्या करण्यात आल्या आहेत. यातल्या 11,45,015 चाचण्या काल करण्यात आल्या असल्याची माहिती भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेनं दिली आहे. औरंगाबाद जिल्ह्यातल्या कोरोना विषाणू बाधित रुग्णांची एकूण संख्या 35,634 झाली असून यापैकी 31,665 रुग्ण बरे झाले आहेत. जिल्ह्यात 1005 रुग्णांचा या संसर्गामुळे मृत्यू झाला असून सध्या 2964 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. औरंगाबाद शहरात माझं कुटुंब माझी जबाबदारी मोहिमेअंतर्गत आतापर्यंत 443 नागरिक कोरोना विषाणू संसर्ग बाधित आढळले आहेत. या मोहिमेअंतर्गत काल 9869 घरांमध्ये सर्वेक्षण करण्यात आलं. या अंतर्गत 23,531 नागरिकांची तपासणी करण्यात आली. यात उच्च रक्तदाब, मधुमेह, अस्थमा, मूत्रपिंड विकाराचे 911 नागरिकही यावेळी आढळून आले. या अभियानाअंतर्गत आतापर्यंत 2,93,099 कुटुंबांचं सर्वेक्षण करण्यात आलं आहे. उस्मानाबाद इथं काल रात्रभर पाऊस झाला. जिल्ह्यातलं मांजरा धरण 78% तर सीना कोळेगाव प्रकल्प 100% भरलं आहे. तेरणा धरण ओसंडून वाहत आहे. तेरणा नदीमार्गे पाणी सोडण्यात येणार असल्यामुळे तेरणा नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा पाटबंधारे विभागानं दिला आहे. परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरणाची 4 दारं उघडण्यात आली आहेत. खंडेश्वरवाडी इथल्या पाझर तलावाची परिस्थिती तसंच जिल्ह्यातली परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती उस्मानाबाद जिल्हा निवासी उपजिल्हाधिकारी महेंद्र कांबळे यांनी दिली आहे. जिल्ह्यातल्या नळदुर्ग इथलं पर्यटकांचं आकर्षण असलेला किल्ल्यातला नर मादी धबधबा सुरू झाला आहे.
नांदेड जिल्ह्यात मागील 5 दिवस सतत पाऊस होत असून हिमायतनगर तालुक्यात या पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात काल सुरू झालेला पाऊस अद्याप सुरू आहे. सोलापूरच्या सिद्धेश्वर मंदिराच्या सभामंडपात पाणी शिरलं आहे. शहर आणि जिल्ह्याच्या परिसरात अतिवृष्टीचा इशारा असल्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने संभाव्य भागातल्या नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. जिल्हा आणि शहर आपत्ती व्यवस्थापन विभागांनी याबाबत उपाययोजना करण्याचे आदेश निवासी उपजिल्हाधिकारी अजित देशमुख यांनी दिले आहेत. सांगली जिल्ह्यातही आज सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. वाशिम जिल्ह्यात परतीच्या पावसामुळे 6 तालुक्यातल्या 46 मंडळांपैकी 7 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. वाशिम तालुक्यात अनसिंग, मालेगाव तालुक्यात मुंगळा आणि मंगरुळपीर तालुक्यात सेलू, कवठळ, पारडी, पोटी आणि मंगरुळपीर या मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. इथं झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आले आहेत. तुळजापूर इथं तुळजाभवानी मंदिराला शारदीय नवरात्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. पुणे इथल्या टोळगे आणि उंडाळे कुटुंबातर्फे गेली 9 वर्षे ही विद्युत रोषणाई करण्यात येते. नंदुरबार जिल्ह्यात नांदरखेडा गावात काल रात्री एक ट्रक रस्त्यालगतच्या घरात घुसून झालेल्या अपघातात घरातल्या दोघांचा मृत्यू झाला. वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकच्या चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. या अपघातामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी काही काळ रस्ता अडवून ठेवला होता. ठाणे जिल्ह्यातल्या दिवा इथं आज पहाटे 2:30 वाजता लागलेल्या भीषण आगीमध्ये मिठाईचं एक दुकान भस्मसात झालं. मुंब्रा इथल्या अग्निशमन दलाच्या एका वाहनाचा हायड्रॉलिक पाईप ही आग विझवण्यासाठी जात असताना रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे तुटला. मात्र अग्निशमन दलाच्या अन्य एका वाहनाच्या मदतीनं ही आग विझवण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचे यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी 6 वाजता.